विश्व हिंदू परिषदेचा स्थापना दिन श्री कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी असतो. दरवर्षी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गा वाहिनी आणि इतर अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते नागपूर शहरात एकत्र येऊन भव्य मिरवणूक काढतात. आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून नागपूरमधील गौरक्षण सभा श्री कृष्ण मंदिरापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण शोभायात्रेत सगळ्यात महत्त्वाच्या होत्या शेवटच्या दोन झाकी. एक लव जिहादमध्ये हसणारी मुलगी आणि तिला फसविण्यासाठी एका हातात फूल तर दुसऱ्या हातात कट्यार घेतलेला जिहादी दाखवण्यात आला होता. दुसऱ्या झाकीत लव जिहादमध्ये बळी गेलेल्या हिंदू मुलींचे तुकडे असलेला फ्रीज दाखविण्यात आला. स्थानिक पोलिसांनी पहिल्या झाकीवर बंदी घातली आणि त्यावर लावलेले बॅनर लपवायला लावले असून त्यावर वास्तुस्थिती दर्शविणाऱ्या मुलांना उतरविण्यास सांगितले. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले लव जिहाद करून धर्मांतरण आणि लव जिहाद नंतर तुकड्यांमध्ये सापडणारी हिंदू युवती या झाकी शोभायात्रा पाहणाऱ्या लोकांसाठी विशेष कुतूहलाचा विषय ठरला होता. इतरही शंभरपेक्षा अधिक झाकींची संख्या विश्व हिंदू परिषदेच्या वर्धापन दिनाच्या या शोभायात्रेला विशेष गौरवान्वित करत होती.